गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
कुंभोज एसटी स्टँड परिसरातून टू व्हीलर चोरी, नागरिकांमध्ये चिंता. कुंभोज येथील एसटी स्टँड परिसरात अजित दामू भोरे यांची टू व्हीलर गाडी क्रमांक MH 09 CC 2034 अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी घडली असून चोरी करत असतानाचे CCTV footage उपलब्ध झाले आहेत. चोरटा CCTVमध्ये कैद झाला असून चोरी करत असतानाचे दृश्य CCTV कॅमेऱ्यात स्पष्ट दिसून येत आहे. चोरट्याने मोठ्या सावधगिरीने गाडी लंपास केल्याचे निदर्शनास आले आहे. फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास जलद गतीने करून चोरट्यांना पकडण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सध्या कुंभोज परिसरात भुरटा चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. गाड्यांच्या चोऱ्या वारंवार घडत असल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस आली आहे. विशेषतः महिला वर्गातून या चोऱ्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात हातकणंगले पोलिसांनी तात्काळ उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिक करीत आहेत. चोरीचा तपास जलद गतीने करून चोरट्यांना अटक न झाल्यास परिसरातील जनतेत नाराजी वाढण्याची शक्यता आहे. ह्या घटना टाळण्यासाठी नागरिकांनी वाहनांना लॉक लावून सुरक्षित ठिकाणी पार्क करावे, तसेच पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करावी, अशीही मागणी पुढे येत आहे. हातकणंगले पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी CCTV फुटेजचा आधार घेतला जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.